आपल्या आयुष्यात यशाचं शिखर गाठायचं असेल तर ध्येय डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करा व ती करताना आपल्यासमोर आदर्श असणं गरजेचं आहे. त्याने आपले खरे स्वकर्तृत्व उज्ज्वल करण्याचा सल्ला सुप्रसिद्ध व्याख्याते व कवी प्राध्यापक राजेश्वर शेळके यांनी दिलाय. भगूर येथे माझे गाव माझी जबाबदारी या भावनेतून सामाजिक कार्य करणारे कैलास भोर व मित्रपरिवाराच्या वतीने भगूरच्या नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्ष स्वर्गीय शकुंतला सुभाष रहाणे यांच्या स्मरणार्थ मंगळवार वीस ऑगस्ट रोजी पोलीस दलासह गुणवंत विद्यार्थी व खेळाडू यांचा गुणगौरव सोहळा संपन्न झालाय. त्याप्रसंगी प्राध्यापक शेळके बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक जिल्हा न्यायालयाचे सेवानिवृत्त प्रबंधक अनिल रहाणे होते. मंचावर ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दादासाहेब देशमुख, तिजाबाई झंवर, विद्यालयाचे मुख्याध्यापक नरेंद्र मोहिते, प्रशांत कापसे, अशोक सोनवणे, श्याम देशमुख, नरेंद्र वारके आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी परिसरातील पोलीस दलात पदोन्नती झालेल्या राहुल बलकवडे, अंकुश चांदणे यांच्यासह आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू म्हणून कामगिरी करणाऱ्या आकांक्षा कातकाडे आदींसह शालेय गुणवंतांचा सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देत उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगतातून प्राध्यापक शेळके यांनी सादर केलेल्या शाळेमध्ये आले बूट अन टाय व उजेड पेरत जातो मी उजेड पेरत जातो या कवितांमधून उपस्थितांना भारावून टाकले. दादासाहेब देशमुख यांनी प्रत्येकानं आपल्यातील खेळाडूवृत्ती जोपासण्याचा सल्ला देत गरजू विद्यार्थ्यांच्या पाठीमागे ज्येष्ठ नागरिक संघ कायम उभा असल्याचं सांगताना कैलास भोर यांच्या कार्याचा गौरव केलाय. सूत्रसंचालन समाधान धात्रक तर प्रास्ताविक व आभार कैलास भोर यांनी व्यक्त केलाय. कार्यक्रम यशस्वीतेसाठी ओम रहाणे, अरुण कस्तुरे, प्रसाद भोर, अमित सूर्यवंशी, सुयश पवार, आकाश लगड आदींसह तरुण वर्ग प्रयत्नशील होता. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प.